आजच्या मांजर सुंब्यातल्या इशारा बैठकीतली गर्दी बघितली की तुम्हालाही उत्साह आल्याशिवाय राहणार नाही. या गर्दीमध्ये एक आगळा वेगळा विषय घडलाय. जरांगे पाटील म्हणाले आहेत की सत्ता पालट झाल्यानंतर मी बघून घेईन. ते बघून नेमकं कोणाला घेणार आहेत याच्या पाठीमागची गोष्ट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत. मित्र हो नमस्कार. आज बीडमधल्या मांजरसुंब्यात संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील यांची इशारा बैठक संपन्न झाली. खरं तरी इशारा बैठक नव्हती तर महाप्रचंड मोठी सभा होती. गर्दीचा प्रचंड मोठा उच्चांक याही सभेमध्ये गाठला गेला. या सभेमधनं नेमका इशारा कोणता देण्यात आलेला आहे, त्यासोबतच इशाऱ्या पाठीमागची एक गोष्ट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. अनेक प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून एक बातमी सारखं दाखवली जाते आहे, ती म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी त्या सभेतनं एक विधान केलं, ते म्हणजे सत्ता पालट झाल्यानंतर मी बघून घेईन अशा प्रकारचं ते विधान होतं. मनोज जरांगे पाटील यांनी सत्ता पालट झाल्यानंतर मी बघून घेतो असं विधान का केलं, ह्या व्हिडिओचा विषय आहे. मित्र हो, आज मांजरसुंब्यातली प्रचंड मोठी सभा ज्यावेळेस संपन्न होत होती त्यावेळेस तिथल्या उत्साही कार्यकर्त्यांनी प्रचंड मोठी रॅली काढली होती. त्या रॅलीमध्ये जयघोषामध्ये आणि प्रचंड मोठ्या घोषणेमध्ये जरांगे पाटलांचं स्वागत या ठिकाणी होणार होतं. स्वागताची जय्यत तयारी झाली होती. स्वागताची तयारी होत असताना उत्साही कार्यकर्त्यांनी डीजे लावला होता आणि या डीजेचा आवाज ऐकून तिथे पोलीस अधिकारी गेले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी दांडगाशाहीची भाषा वापरली. पोलीस अधिकाऱ्यांनी डीजे वाजवायला थांबवायला सांगितलं आणि तुम्हाला बघून घेईन अशा प्रकारचं वाक्य उच्चारल्यानंतर तिथं थोडासा गोंधळ निर्माण झाला आणि ह्या सगळ्या गोष्टी जरांगे पाटलांच्या ज्यावेळेस कानावर पडल्या त्यावेळेस जरांगे पाटील सभेच्या ठिकाणी येत होते आणि तोच विषय त्यांच्या डोक्यामध्ये रेंगाळला होता की आपल्या कार्यकर्त्यांवरती डीजेच्या कारणावरून पोलीस अधिकारी अशा प्रकारे का वागले असा त्यांचा एक समज झाला होता. परंतु याच्या पाठीमागं पाहत असताना जरांगे पाटील असं म्हणाले की असा एखादा पोलीस अधिकारी एखाद्या वेगळ्या कारणावरून जर मराठा कार्यकर्त्यांना टार्गेट करत असेल तर सत्ता पालट झाल्यानंतर मी त्यांना बघून घेईन अशा प्रकारचं ते वाक्य होतं. याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जरांगे पाटील असंही म्हणाले की बीड शहरामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी डीजे वाजतात, तेव्हा हे पोलीस अधिकारी कुठे असतात? म्हणजे ज्यावेळेस अशा एक उत्साही गर्दीला डीजे वाजत असताना थांबवणं म्हणजे गर्दीमध्ये दंगल घडवण्याचा उद्देश होता का, असा देखील त्यांचा छुपा हेतू असावा असं त्यांचं मत आहे. म्हणजे पुढे जाऊन ते असंही म्हणाले की त्या पोलीस अधिकाऱ्याला देवेंद्र फडणवीसनं सूचना दिल्या होत्या का? म्हणजे मला वाटतं महाराष्ट्रातले असे अनेक पोलीस अधिकारी आहेत जे उत्साही कार्यकर्त्यांना वेगळ्या भाषेत उत्तर देतात. मला त्यांना हात जोडून सांगायचंय, कार्यकर्ते उत्साही असतात परंतु त्यांना व्यवस्थित समजावून सांगणं गरजेचं आहे. आज जरांगे पाटलांनी या प्रचंड मोठ्या सभेला बोलत असताना सांगितलं की आपल्याला मुंबईला जायचं आहे परंतु शांततेमध्ये जायचं आहे, कुणीही दगडफेक करणार नाही, जाळपोळ करणार नाही. कुणी दगडफेक केली तर त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले की तुम्ही ज्यांना दगडफेक केली त्यांना उचला आणि पोलिसांच्या स्वाधीन करा. म्हणजे जरांगे पाटील हे खऱ्या अर्थानं शांतता घेऊन मुंबईला चाललेले आहेत, फक्त आमच्या मागण्या मान्य करा असा त्यांचा स्पष्ट आणि निर्मळ हेतू आहे. आज ज्या प्रकारे रॅलीमधला डीजे पोलिसांनी थांबवला जरांगे पाटील असं म्हणाले की डीजे थांबवण्यापेक्षा त्यावर केस करायला पाहिजे होती, आम्ही एखादा वकील लावला असता. म्हणजे जरांगे पाटील सांगतात की तुम्ही कायद्यानं उत्तर द्या, तुम्ही दांडगेशाहीची भाषा करू नका, असं जरांगे पाटलांचं सांगणं आहे. आणि मुंबईला जाणाऱ्या कार्यकर्त्यांनी देखील त्यांनी सांगितलेलं आहे की मुंबईला जाताना आपल्याला शांततेमध्ये जायचं आहे. आज प्रसारमाध्यमांमध्ये हे बातम्या फिरतायत की सत्ता पालट झाल्यानंतर मी बघून घेईन. ह्या पाठीमागचा हा विषय होता की जरांगे पाटलांच्या उत्साही कार्यकर्त्यांनी डीजे लावल्यानंतर डीजे बंद करताना पोलीस अधिकाऱ्यानं दांडगाशाहीची भाषा वापरली आणि या भाषेला प्रत्युत्तर म्हणून जरांगे पाटलांनी सांगितलं की सत्ता पालट झाल्यानंतर मीही बघून घेईन, यामध्ये कुठलंही राजकारण नाही, कुठलाही छुपा हेतू नाही. आपल्या कार्यकर्त्यांवरती दांडगेशाहीची भाषा वापरल्यानंतर त्याला प्रत्युत्तर म्हणून हे त्यांच्या तोंडातून गेलेले उद्गार आहेत, ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचं राजकारण नाही, हेही समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, आजच्या महाप्रचंड सभेबद्दल, इशारा बैठकीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.